अखंड सौभाग्यासाठी सौभाग्यवती स्त्रीने अशोक सुंदरीच्या स्थानावर अशा प्रकारे जल समर्पित करावे. नंबर 1, अशोक सुंदरीच्या स्थानावर जल का समर्पित केले जाते? कारण भगवान शंकराची सगळ्यात लहान मुलगी अशोक सुंदरी आहेत. ही लहान मुलगी अशोक सुंदरी ती स्त्रियांना अखंड सौभाग्याचा वर प्रदान करते. कोणत्या स्त्रीला अखंड सौभाग्यवतीचा वर प्रदान करते? शास्त्र सांगते की ज्या स्त्रीच्या भाग्यामध्ये वैधव्य होणार आहेत, तिचा पती समाप्त होणार आहेत, जर अशोक सुंदरीच्या जागेवर जल समर्पित केले, तिच्या पतीवर काळही आला असेल तर माता अशोक सुंदरी महाकालला सांगून काळाला टाळते. नंबर 2, शास्त्र सांगते की सौभाग्यवती स्त्री जेवढे भजन पूजन करते, व्रत करते, साधना करते, तप करते, पूजन करते, आराधना करते, अर्चना करते, त्या सौभाग्यवती स्त्रीने केलेले दान धर्म, पुण्य, भजन, कीर्तन, स्मरण, सेवा ते तिच्या पतीलाही कामी येते आणि मुलांनाही कामी येते. नंबर 3, स्कंदपुराण सांगते की आपण जर एखादे व्रत करण्याचे नियम बनवला असेल, तो आपण आपल्या घरून नियम घेतला असेल, पशुपतीनाथ व्रत किंवा 16 सोमवार किंवा मंगळवार गुरुवाराचे जे पण व्रत आपण करणार आहेत ते आपण आपल्या पतीच्या घरून करायला सुरुवात केलेली असते. जर आपण कोणतेही व्रत करत असाल तर आपल्या पतीचे घरचे अन्न, पतीच्या घरचे पाणी, पतीच्या घरचे सुख, आनंद आपल्याला प्राप्त होते. जर व्रत करण्याच्या दिवशी आपले एखादे विशेष व्रत करत असेल, 16 सोमवाराचे, पशुपतीचे किंवा तीज व्रत जर आपण आपल्या माहेरी गेलो तर तिथे अन्न पाणी ग्रहण केले आणि माहेरचे प्रसाद पूजा थाली घेऊन आपण भगवंताची आराधना केली तर स्कंदपुराण सांगते की ते भगवंताला स्वीकार होत नाही. विवाह झाल्यानंतर गोत्र बदलले जाते, त्या गोत्रातीलच अन्न पाहिजेत. नंबर 4, आपल्याला असं वाटत असेल की खूप कष्ट आहेत, कर्जही वाढत आहेत, टेन्शन पण वाढत आहेत, खूप दुःखही वाढत आहेत, आपल्या परिवारात काहीच चांगलं होत नसेल तर प्रयत्न करावे की आठवड्यातून एकदा एक तांदूळाचा दाणा पाण्याच्या लोट्यात टाकून त्यात एक काळी मिर्च ती पण पाण्यात टाकून आणि त्यात थोडेसे चंदन टाकून शिवाला समर्पित करावे. नंबर 5, भगवान शंकराला जल समर्पित करण्याचे 5 स्थान आहेत. तिथे भगवान शिवाला जल समर्पित केले जाते. भगवान shiv ते जल स्वीकार करतात, त्याला पंचगंगा असे म्हणतात. ते 5 स्थान आपण जेव्हा पाणी घेऊन शिवलिंगाजवळ जातो तेव्हा सगळ्यात पहिले शिवलिंगावर जलाधारी आहेत, तिथे उजव्या बाजूने आपली मनोकामना बोलून जल समर्पित करावे. नंतर डाव्या बाजूने जल समर्पित करावे रोगमुक्तीसाठी. नंतर अशोक सुंदरीच्या स्थानावर जल समर्पित करावे. हे तिसरे स्थान आहेत. चौथे स्थान माता पार्वतीचा जो कटी भाग आहेत, जिथे शिवलिंग ठेवलेले आहेत त्या भागावर जल समर्पित करावे. पाचवे स्थान भगवान शिवाच्या शिवलिंगावर जल समर्पित करावे. या 5 जागेवर जल क्रमांकाने समर्पित करावे. पहिले गणेशाचे स्थान, दुसरे कार्तिकेयाचे स्थान, तिसरे अशोक सुंदरीचे स्थान आणि चौथे माता पार्वतीचे हस्तकमल आणि पाचवे शिवलिंगावर समर्पित करावे. नंबर 6, कधी एखादी विशेष कार्य असेल, ते कार्य अडकलेले असेल, खूप दिवसापासून ते होतच नसेल तर एक कलश जल, एक बेलपत्र शिवमंदिरात जेव्हा बेलपत्र घेऊन जाल, बेलपत्र उजव्या हातात घ्यावे, त्यावर कलश ठेवावा, त्यात जल भरलेले असावे. आपली कामना करून मंदिरात पोहोचल्यानंतर कलश उलट्या हातात घेऊन बेलपत्राला पहिले अशोक सुंदरीच्या स्थानावर समर्पित करावे. दांडीचा भाग हा पाणी जलाधारीतून खाली वाहते त्या बाजूने करायचा आणि ते बेलपत्र तिथे समर्पित करून द्यायचे आणि डाव्या हातातील कलश उजव्या हातात घेऊन अशोक सुंदरीच्या स्थानावर जल समर्पित करत शिवलिंगाला चारी बाजूनी जल टाकत नंतर शिवलिंगावर जल समर्पित करावे. 2 किंवा 3 सोमवार दररोज असेच जल समर्पित करावे. नंबर 7, सूर्यास्ताच्या वेळी घरातील मुलगी, सून, स्त्री, घरातील गाय, दूध लक्ष्मी सायंकाळच्या वेळी कोणाला द्यायची नाही आणि घरातील मुलींनी, सुनांनी सायंकाळच्या वेळी कोणाच्या घरी जायचे नाही. आपल्या घरातील लक्ष्मी आपल्या घरातच राहिली पाहिजे. सायंकाळची वेळ अशी असते, गायसुद्धा चरून आपल्या घरी येते, पशुपक्षी ते सुद्धा आपल्या घरी येत असतात. पण आजकाल असे झाले आहेत की आपल्या घरातील स्त्रिया मैत्रिणींना फोन करून सांगतात की किती वाजता भेटायचं आहेत. सायंकाळच्या वेळेस घराबाहेर निघत असतात, त्यामुळे सायंकाळच्या वेळेस घर सोडून पैसे खर्च करण्यासाठी जातात. शास्त्र सांगते की सायंकाळच्या वेळेस भिक्षुक जरी भिक्षा मागायला आला तरीही देऊ नये. नंबर 8, हिंदू धर्मामध्ये शास्त्रप्रमाण सांगते की तुळशीपत्र, बेलपत्र, दुर्वा, शमीपत्र जर नखाने तोडले गेले तर भगवंताला समर्पित होत नाही. शिवमहापुराण कथा सांगते की कोणत्याही महिन्यामध्ये कोणत्याही घडीला नखाने कोणती सामग्री जर तोडून भगवंताला समर्पित केली तर भगवान स्वीकार करत नाही. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.